तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada builders and developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
तरी पण आपला अमळनेर मतदारसंघाचा विचार केला तर पराभवानंतरही त्याची अनेक कारणं आहेत पराभवाची. आपण बघितलं असेल की माझ्या वयातले किंवा जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांनी त्यांच्या आयुष्यात एवढा पैशांचा महापौर कोणत्याही विधानसभेच्या निवडणुकीत पाहिला नसेल, एवढा पैसा या निवडणुकीत दिसला लोकांना. ते एक महत्त्वाचं कारण आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे मी जे माझ्या याच्यात निरीक्षणात सांगितलं की आम्हाला कमी वेळात मिळालेला वेळ, आम्हाला जी उमेदवारी मिळाली ती फक्त वीस दिवसापूर्वी मिळाली, त्यामुळे दोनशे गावं आणि पस्तीस वार्ड म्हणजे जवळजवळ दोनशे पस्तीस गावांमध्ये नियोजन करणं, फिरणं हे अतिशय अवघड होतं. ते एक महत्त्वाचं कारण पराभवातलं आहे. आणि एवढी कमी मतं मिळण्यामध्ये मी आता फिरतोय प्रत्येक गावामध्ये, वार्डांमध्ये, शहरामध्ये, तर लोकांचं म्हणणं आहे की आम्ही खूप मतं टाकली आपण, म्हणजे आम्ही तुम्हाला मतदान केलं होतं, मग आपली मतं कुठे गेली? मी त्यांना मग आनंद चेष्टेत म्हटलं की तुमची मतं बोरीमध्ये, पांढरीमध्ये वाहून गेली. पण निरीक्षण केल्यावर असं लक्षात येतं की ई व्ही एममध्ये नक्कीच काहीतरी घोटाळा झालेला आहे. आणि मला सांगायला बरेच लोक म्हणतात की ई व्ही एममध्ये काही नाही, पण बघितलं असेल की परवा मागच्या दोन तीन दिवसापूर्वी दिल्ली विधानसभेत एका आमदाराने, की तो या, या क्षेत्राचा तज्ज्ञ होता, त्यांनी ई व्ही एम हॅक होतं हे दिल्ली विधानसभेच्या फ्लोअरवर त्याने सिद्ध करून दाखवलं की ई व्ही एम कशा प्रकारे हॅक करता येतं. म्हणजे कदाचित भविष्यकाळात, कारण विधानसभा विधिमंडळ हे कायदेमंडळ असतं आणि विधिमंडळात त्यांनी ते त्यांनी त्याने त्याचं प्रात्यक्षिक दाखवलं आणि कदाचित या प्रात्यक्षिकाचा उपयोग भविष्यकाळात ज्यावेळेला लोक कोर्टात जातील, सुप्रीम कोर्टात वगैरे, कदाचित पुरावा म्हणून ते ओळख ते पुढे येऊ शकतं.
ई व्ही एमच्या बाबतीत अनेक लोकांची अनेक मतं आहेत, माझीही मतं आहेत की ई व्ही एमचा प्रश्न असा आहे, लोक जर तुम्हाला त्याची मा मागणी करतायत, ज्यावेळा आपण कोणताही पक्ष असो, तो काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, जेवढे असतील की त्या पक्षांमध्ये जर तुम्हाला तुमची लोकप्रियता जर सारखीच असेल तर मला वाटतं बॅलेट पेपरवर ही निवडणूक परत यायला काही हरकत नाही. जेवढे जगातले प्रगत देश आहेत, अमेरिका असेल, इंग्लंड असेल, फ्रान्स असेल, जर्मनी असेल, अशा सगळ्या प्रगत देशांमध्ये ह्या क्षणी सगळी मतदान हे बॅलेटवर होतं. त्यामुळे माझी स्वतःची म्हणजे व्यक्तिगत मत असं आहे की बॅलेट पेपरवरच मतदान झालं पाहिजे, कारण तो कॉन्क्रीट पुरावा असतो. ई व्ही एम हे इलेक्ट्रॉनिक मशीन आहे, त्याचा पुरावा ग्राह्य धरणे कितपत योग्य आहे मला वाटत नाही. ते एक ई व्ही एमच्या बाबतीत ते मत मत झालं. मला बऱ्याच लोकांनी माझ्यावर, मला माझे मित्र येऊन सांगतात की सम मंत्री महोदयांनी मला मॅनेज केलं. अहो, या डॉक्टर अनिल शिंदेला विकत घेणाराही अजून निघायचं आहे, जन्म द्यायचा आहे. मी शून्यातनं माझं विश्व निर्माण केलं आहे आणि मी काय कोणाला विकला जाईल. त्यामुळे अशा अफवांवर जेव्हा उठतात त्यावेळा अतिशय दुःख होतं. मी शेवटपर्यंत, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मी लढत होतो आणि मला अतिशय अभिमान वाटतो. इतिहासात दत्ताजी शिंदेचं नाव कदाचित तुम्ही ऐकलं असेल. त्यांचं होतं की बचेंगे तो और भी लढेंगे, आम्ही लढणारे माणसं आहोत, हं मॅनेज होणारी माणसं नाहीत. आणि मला बऱ्याच लोकांनी विचारलं की आपण काय करणार. आता मी गेले बत्तीस वर्ष म धुळ्यातली जवळजवळ नऊ म्हणजे जवळजवळ त्रेचाळीस चौवेचाळीस वर्ष मी वैद्यकीय सेवेत अतिशय प्रामाणिकपणे लोकांची सेवा केली. आणि आता ह्या गेल्या चाळीस बेचाळीस वर्षातनं जे आपल्या माझा मेंदू शाबूत आहे, माझं शरीर शाबूत होतं, परंतु ह्या मतदारसंघासाठी, महाराष्ट्रासाठी आपल्याला जे क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, या ठिकाणी जेवढं काहीतरी देण्यासारखं असेल ते देण्याचा मी प्रयत्न या पुढच्या पाच दहा वर्षात करणार आहे. त्यासाठी साधनं कुठली किंवा त्यासाठी संधी कुठली हे आपण पुढच्या भविष्यकाळात कदाचित मला कळेल. यावेळेला माझी संधी हुकल्याचं मला दुःख जास्त आहे की मी नक्कीच काहीतरी या महाराष्ट्रासाठी आणि जिल्हा तालुक्यासाठी करू शकलो असतो, कारण मी हा प्रत्येक आपला मतदारसंघ अगदी कोपरा ना कोपरा आणि घर ना घर करून काढलेला होता. प्रत्येक ठिकाणी काय आवश्यकता आहे त्याच्या माझ्या डोक्यात एक मास्टर प्लॅन तयार झाला होता, पण दुर्दैवाने ती संधी मला मिळाली नाही. पण तरी कदाचित असं म्हणतात की जे होतं ते चांगल्यासाठी होतं, याच्याने मला कुठेतरी पुढची चांगली संधी मिळेल असं मला वाटतं. मला जे करायचं आहे ते मी कुठल्या तरी कुठल्या माध्यमातून मी या मतदारसंघासाठी, आमच्या गरीब गोरगरीब जनतेसाठी असेल, विशेषतः मी जे फिरलो आदिवासी गावं, त्यांच्यासाठी असेल, वंजारी लोकांची मी फिरलो त्या गावात त्या वाट तांड्यांसाठी असेल, आणि बहुजन समाजातले बरेच गरीब शेतकरी आमचे आहेत की त्यांचे खूप हुशार मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, पण त्यांना आर्थिक अभावी ते पुढे प्रगती करू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी असेल, बेरोजगार तरुणांसाठी असेल, अशासाठी आपल्याला या तालुक्यात काहीतरी करणं गरजेचं आहे. मंत्री महोदयांना तर परत कदाचित मंत्रिपदाची त्यांना संधी मिळेल, त्यांनी माझी त्यांनाही विनंती की या तालुक्यासाठी महाराष्ट्रभर फिरत असताना मतदारसंघातल्या या वंचित घटकांसाठी आपण काहीतरी करावं आणि त्या कार्यात आम्ही जर ज्या ज्या ठिकाणी चांगलं काम असेल त्या ठिकाणी आम्ही नक्कीच आप आपणाला मदत करणार, टीका कुठेही करणार नाही. पण ज्या ज्या ठिकाणी चुकीचं होईल त्या ठिकाणी आम्ही टीका करणार. मग मी बऱ्याच लोकांनी सांगितलं की पुढे काय करणार. मी वैद्यकीय क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात आणि आध्यात्मिक क्षेत्रात या ठिकाणी मी माझं काम चालूच ठेवणार आहे. मी सगळ्या कार्यकर्त्यांशी एक हितगुज करणार आहे आणि त्यानंतर पुढची दिशा मी ठरवणार आहे. माझा निवडणुकीतला अनुभव खूप चांगला होता, काही वाईट क्षणही आले पण ते तिथंच विसरायचे असतात, चांगल्या गोष्टी या स्मरणात ठेवायच्या असतात. आणि हे करत असताना <clears throat> मी सगळ्या माझ्यासाठी जेवढे लोकांनी कष्ट घेतले त्या सगळ्यांना मी विसरणार नाही. ज्यांनी थोड्याफार चुका केल्या असेल त्यांना विसरून जाऊया, त्यांना माफ करूया आणि या तालुक्याच्या विकासासाठी, या तालुक्यातल्या मी सांगितल्या सगळ्या घटकांसाठी मला जे जे ज्ञान माझ्याकडे आहे, जे जे मला माझ्या डोक्यात विचार आहे, त्या दृष्टीने मी जर पाच दहा टक्के पंधरा वीस टक्के लोकांना जरी या मतदारसंघातल्या जर त्यांचं उत्थान करू शकलो तो एक मला अतिशय मोठा आनंद मिळेल. आणि त्या दृष्टीने माझ्या डोक्यात आता विचार होत आहेत. येत्या महिन्यात दोन महिन्यात नवीन वर्षात त्याला काहीतरी मूर्त स्वरूप येईल असं मला वाटतं. आणि मी या पराभवावर निराश न होता आणि असंच काम मी पुढे चालू ठेवणार आहे. पण मला माझी सगळ्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की विशेषतः जे असे खोटे आरोप करतात त्या सगळ्या बांधवांना माझी विनंती आहे की असे खोटे आरोप पसरू नका. मी काही असं आपापल्याला पैशांसाठी आपापल्याला माणूस नाही, मला पैशांची गरजही नाही, त्यामुळे मी शेवटपर्यंत लढा दिला. मी कोणाचंही मॅनेज झालो नाही. उलट माझ्याविषयी अनेक अफवा त्या दिवशी उडवण्यात आल्या. मी माघार घेतली, मी असं झालो, मी तसं मॅनेज झालो, जाती जातीवरनं अफवा उडवण्यात आल्या. पण आम्ही जातपात न मानणारी माणसं आहोत. मी त्याच्या पलीकडे गेलो. लहानपणापासून मी माझे वातावरण जे आमच्या घरातलं होतं ते अतिशय जातीविरहित वातावरण होतं. त्यामुळे मी सगळ्या समाजातल्या, सगळ्या धर्मातल्या, सगळ्या जातीच्या लोकांना विनंती करतो की आपण आपल्या अंमळाची जी परंपरा आहे, मग ती संतांची असेल, प्रताप शेठची असेल, उद्योगधंद्याची असेल, ही परंपरा आपण जपूया आणि आपल्या मतदारसंघाबरोबर महाराष्ट्रातल्या इतर जनतेची आपण कल्याण कसं होईल, चांगलं कसं होईल याचा प्रयत्न करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा आपण जे माझ्यावर प्रेम दाखवलं त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.